गोपीचंद असेल, मी असेल, आम्ही पहिलंच फाटकाय, आमचं काय फाडणार आहे सा? पण तुमचं आम्ही जर फाडायला लागलो ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. मी म्हणलो बहुतेक संजय राऊत आता कोमोडवर बसूनच मुलाखत देते का काय, साडेसहा वाजलेले होते. जयाभाऊ मंत्री झाल्याबरोबर भाऊच्या सगळी सगळी गडी जागे झालं. जागे कोण झाली? जे पन्नास पन्नास वर्ष सत्तेत होती ते सगळे चक्रव्यूह करायला लागले, सगळ्यांनी घेरायचा प्रयत्न केला. अरे जया भाऊ असेल, गोपीचंद असेल, मी असेल, आम्ही पहिलंच फाटकाय, आमचं काय फाडणार आहे सा? पण तुमचं आम्ही जर फाडायला लागलो ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, तोंड दाखवायला. आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना, माय माऊलीला सांगतो की गोपीचंद पडळकर हा एकटा नाही, या महाराष्ट्रातला बहुजन समाज हा गोपीचंद पडळकर यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. असं सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात हात घालतो. अरे कुणाला आता मी बातमी ऐकली भाऊ, दोन दिवस चालली आहे, सहा मंत्र्यांच्या विकेट उडणार. या आत्ताच्या कलियुगातल्या संजय संजयला स्वप्न पडलं, तो काही महाभारतातला नाही. मला एक कार्यकर्ता आला आणि म्हणला सकाळ सकाळी भाऊ उठ, सहा मंत्र्यांच्या विकेट पडणार. अरे म्हटलं तू ऐकलंस कुठं? म्हणला टीव्हीवर. मी म्हणलो बहुतेक संजय राऊत आता कोमोडवर बसूनच मुलाखत देते का काय, साडेसहा वाजलेले होते. अरे हे सरकार भक्कम आहे, हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे. देवाभाऊच्या नेतृत्वाखाली हे सरकार समाजासाठी रात्र दिवस काम करत आहे. तुम्ही कितीही देव पाण्यात घातलं तरी सुद्धा तुमच्या तोंडाला आता यश येणार नाही. तर मी ऐकलंय त्यावेळी संजय राऊत म्हणायचे आम्ही पंचवीस वर्ष सत्तेवर राहणार. अरे पंचवीस महिना तू राहू शकणार नाहीस. आणि म्हणून मला खात्री आहे की देवाभाऊचं सरकार.